नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MPSC journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील घाट आणि त्यावरील रस्ते आपण बघणार आहोत. त्याच्यावरती आपण PYQ आणि महत्त्वाचे जे घाट्स आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच जिथे ट्रिकची गरज आहे तिथे तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, हे PYQ आहेत. हे बघा, सेकंड PYQ घेतलेलं आहे. ह्याच्यासाठी मी ट्रिक्सवर सांगणार आहे उत्तरेकडून दक्षिणेकडेसाठी. ठीक आहे, ही ट्रिक आहे, ही शेवट नंतर घेऊया सेकंड PYQसाठी. आता त्याच्या आधी आपण महाराष्ट्रातील घाटांची माहिती घेऊया. ठीक आहे, फोंडा घाट कोल्हापूर आणि पणजी. ह्याच्या ट्रिकसाठी, ह्याच्यासाठी ट्रिक काय आहे तर फोंडा घाटसाठी तर काय ध्यानात ठेवणार, कोल्हाने काय केलं आहे, पण फोडला आहे असं लक्षात ठेवणार. ठीक आहे, कोल्हापूर पणजी. आंबोली घाट सावंतवाडी बेळगाव, आंबोली सावंतवाडी बेळगाव. आंबा घाट कोल्हापूर आणि रत्नागिरी. आंबा जास्त कुठे असतो तर हापूस आंबा रत्नागिरीमध्ये असतो, त्यामुळे आंबा घाट कोल्हापूर आणि रत्नागिरी. कुंभार्ली घाट कराड आणि चिपळूण. ठीक आहे, थळघाट, थळघाटालाच कसारा घाट असं म्हटलं जातं, तो कुठं आहे? मुंबई आणि नाशिकमध्ये. बोरघाट पुणे आणि मुंबई. आपण जर बोर झालो तर कुठं जायचं आपण? पुणे आणि मुंबईला जायचं. ठीक आहे, खंबाटकी घाट पुणे आणि सातारा. खंबाटकी घाट पुणे आणि सातारा. पुणे बारामती दिवा घाट. 12 वाजता काय लक्षात ठेवणार तुम्ही, 12 वाजता दिवे काय होतात, बंद होतात, त्यामुळे दिवा घाट पुणे बारामती. म्हैस घाट कारंजखेड आणि चाळीसगाव. औट्रम घाट कन्नड आणि चाळीसगाव. अनुस्करा घाट कोल्हापूर राजापूर. अनु राजा आणि कोल्हा असं लक्षात ठेवा. अनुचा राजा कोल्हापूरमध्ये आहे असं ध्यानात ठेवा. अनुचा राजा कोल्हापूरमध्ये. ठीक आहे, अनुचा राजा कोल्हापूरमध्ये. पसरणी घाट वाई महाबळेश्वर. चंदनपुरी घाट पुणे नाशिक. वरंधा घाट भोर आणि महाड. भीमाशंकर घाट पुणे आणि रायगड. हनुमंते घाट कोल्हापूर कुडाळ. हा खूप इम्पॉर्टंट आहे, हा लक्षात ठेवा. याच्यावरती कमीत कमी 3 ते 4 क्वेश्चन आहे त्याच्यावरती, फक्त याच्यावरती कोल्हापूर आणि कुडाळवरती. अहमदनगर कल्याण माळशिरस घाट. रत्नागिरी रायगड केळशी घाट. परत महाबळेश्वर आणि महाड पारघाट. कात्रज घाट कुठे? पुणे आणि सातारा. ठीक आहे, हा पण खूप वेळा विचारला, इम्पॉर्टंट. हा एक ध्यानात ठेवा, अहमदनगर कल्याण. आता अहमदनगर कल्याण इथे दुसरा पण ऑप्शनमध्ये असतात, मुंबई कल्याण आणि ओतूर हे सुद्धा ऑप्शनमध्ये असतात. परत ठाणे आणि अहमदनगर हे सुद्धा ऑप्शनमध्ये असतात. ठीक आहे, हे झाले महाराष्ट्रातील घाट. आता ह्याच्यावरती PYQ बघूया आपण. ह्याच्यावरती लेटेस्टचा PYQ म्हणजे कंबाईन ग्रुप बी 2024 प्रिलियमचा क्वेश्चन आहे. ठीक आहे, तो आपण बघूया आता. आता महाराष्ट्रातील घाट व त्यावरील रस्ते. आता मला ह्यातलं एकही माहीत नसेल, जर मी PYQ केले असतील, मला फक्त हात जास्त करून माहीत आहे. मग सांगितलं तुम्हाला 3 ते 4 वेळा पडला आहे हनुमंते घाट. हनुमंते घाट कुठे आहे तर कोल्हापूर आणि कुडाळ. कला 2, कला 2, उत्तर माझं निघते ऑप्शन क्रमांक 4. आता बाकीचे बघूया. फोंडा घाट कुठे आहे? मग काय सांगितलेलं कोल्ह्याने पणफोंडला आहे, कोल्हापूर आणि पणजी. परत माळशेज घाट कुठे आहे? ठाणे, अहमदनगर आणि इथेच काय होतं मुंबई, कल्याण आणि ओतूर. ठीक आहे, असं लक्षात ठेवायला सांगितलं होतं. हनुमंते घाट कोल्हापूर आणि कुडाळ आणि थळघाट मुंबई आणि नाशिक. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4. आता दुसरा PYQ बघूया. दुसरा PYQ काय आहे? महाराष्ट्रातील घाटांचा कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे आहे? उत्तरेकडून दक्षिणेकडे. त्यासाठी आधी पहिले ट्रिक घेऊया, नंतर हा क्वेश्चन सोडवूया. ट्रिक: थळमाळावर बोर झाल्यास कुंभ हा आंबा फोडितो आंबोलीत. ठीक आहे, थळ म्हणजे थळघाट, माळावर माळशेज घाट, बोर बोरघाट, कुंभ कुंभार्ली घाट, आंबा आंबा घाट, फोडितो फोंडा घाट आणि आंबोलीत, आंबोलीत म्हणजे आंबोली घाट. ठीक आहे, आता ह्या उत्तरेकडून दक्षिणेकडे एवढीच लक्षात ठेवा, तुम्हाला बरोबर क्रम सोडवता येतो. ठीक आहे, आता हे बघूया थळघाट. थळघाट कुठे आहे पहिलं? मुंबई, नाशिक. मग असे बघितले आपण, अजून एकदा रिव्हिजन करून घेऊया. ठीक आहे, माळशेज घाट मुंबई, कल्याण आणि ओतूर किंवा ठाणे आणि अहमदनगर. बोरघाट, बोर झाल्यावर कुठे जातो आपण? पुणे आणि मुंबईला जातो. कुंभ कुंभार्ली घाट, कराड आणि चिपळूण. ठीक आहे, आंबा घाट मग काय सांगितलं, आंबा जास्त कुठे आहे? कोल्हापूर आणि रत्नागिरीमध्ये. ठीक आहे, फोडितो म्हणजे फोंडा घाट कुठे? कोल्हापूर आणि पणजी. आणि आंबोली सावंतवाडी, बेळगाव. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, ट्रिक लक्षात ठेवा. थळमाळावर बोर झाल्यास कुंभ आंबा फोडतो आंबोलीत. आता त्याच्यावरून हा PYQ सोडूया. हा PYQ आहे कंबाईन ग्रुप बी 2020चा प्रिलियम्स आहे. ठीक आहे, तर बघा, महाराष्ट्रातील घाटांचा कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे असं विचारलं. ठीक आहे. थळ घाटावर, थळ माळावर होतं, थळ माळावर बोर झाल्यास कुंभ आंबा फोडतो आंबोलीत, त्यामुळे माझी हीच ट्रिक बरोबर बसते, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 येतोय. आता बघा, आंबोली, आंबाघाट, कुंभारी, पहिलंच थळघाट आहे त्यामुळं हा गेला. थळघाटावर बोर झाल्यास कुंभ आंबा फोडतो आंबो, हे बघ इथे चुकलेलं आहे त्यामुळे हे गेलेलं आहे. थळघाटावर बोर झाल्यास कुंभ हा आंबा, इथं कुंभारली शेवटी गेले त्यामुळे हे पण गेले, त्यामुळे उत्तर क्रमांक माझं 1 येते. ठीक आहे, ही ट्रिक होती, ट्रिक लक्षात ठेवा, तुमचा क्रम बरोबर येईल. थळमाळावर बोर झाल्यास कुंभ आंबा फोडतो आंबोलीत. ठीक आहे, हे होते PYQ आणि आशा करतो तुम्हाला महाराष्ट्रातील घाट आणि त्यावरील रस्ते बरोबर समजले असतील. एवढेच करा, तुमचा प्रश्न सुटून जाईल. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.